नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण कपाशीच्या वाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ज्या टॉप फाईव्ह व्हरायट्या ज्या मार्केटमध्ये चालतात होताच त्या आपण मी तुम्हाला सांगणार या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मित्रांनो, एक नंबरला जी व्हरायटी चालते सत्तर सदुसष्ट, यू एस ॲग्री सीडची व्हरायटी सत्तर सदुसष्ट म्हणून. अं, खूप वर्षापासून ही व्हरायटी चालते मार्केटमध्ये, हिचं ॲव्हरेज पण चांगलं आहे. दोन नंबरची जी व्हरायटी आहे अं, नाथ सीडची अं, संकेत या नावाने येते. संकेत व्हरायटी पण चांगली आहे, बागायती क्षेत्रासाठी चांगली व्हरायटी आहे. अं, पाऊस कमी असो या अधिक असो, कमी जास्त जरी पाऊस झाला तर ही व्हरायटी चांगली ॲव्हरेज देऊन जाते मित्रांनो. तीन नंबरची जी व्हरायटी आहे आपली बायोसीड कंपनी झिरो एकोणतीस या नावाने येते. ही पण व्हरायटी खूप चांगली व्हरायटी आहे. अं, त्याच्यानंतर व्हरायटी येते आपली टियारा कंपनीची एक्क्याण्णव एकवीस जी व्हरायटी आहे, ही ही पण व्हरायटी खूप अं, वर्षापासून मार्केटमध्ये आहे मित्रांनो. शेतकऱ्यांची चांगली पसंती आहे या व्हरायटीला. आणि नंतर जी पाचव्या नंबरची जी व्हरायटी आपली राशी कंपनीची सहाशे एकोणसाठ, ही व्हरायटी खूप वर्षापासून मार्केटला आहे. अजून पण शेतकऱ्यांच्या पसंतीची व्हरायटी आहे राशीची सहाशे एकोणसाठ. व याच्या लाग पाठोपाठ खूप व्हरायटी आहे शेतकरी बांधवांनो, जसे की आपले मायको कंपनीची जंगी झालं, अं, मायको कंपनीचं बाउन्सर झालं, अं, कावेरी कंपनीची आपली बंपर झाली, अं, निजोडी सीडची आठशे नव्वद अकरा झाली. अशा बहुत अं, खूप व्हरायटी आहे, त्या पण चांगल्या ॲव्हरेज आहे, चांगलं त्यांचं उत्पन्न आहे. तुम्ही जर वेळेमध्ये चांगला खर्च केला, चांगलं वेळेवरती नियोजन केलं तर चांगलं ॲव्हरेज निघतं शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.